स्पर्धा परीक्षा आली म्हणजे यश अपयश हे आलंच. आज दिवसेंदिवस स्पर्धा परीक्षामध्ये जे विद्यार्थी परीक्षा म्हणजे परीक्षार्थी म्हणून जे गणले जात आहेत किंवा परीक्षार्थी म्हणून बसतात, त्यांची दिवसेंदिवस संख्या वाढत चाललेली आहे. या स्पर्धा परीक्षांमध्ये जो यशस्वी होण्याचा जे टक्केवारी आहे ते नगण्य असतं. त्यातच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यशस्वी होणं हे क्वचितच उमेदवाराच्या बाबतीत घडत असतं. असेच एक व्यक्तिमत्व आज आपल्यापाशी आहेत, आपल्या व्यासपीठावर प्रेझेंट आहेत, KEDAR BARBOLE साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार
साहेब. स्पर्धा म्हटली म्हणजे यश अपयश आलंच. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असं की यश अपयशमध्ये कौटुंबिक पार्श्वभूमीचा खूप मोठा वाटा असतो. मला सांगा, आपल्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगा तुम्ही?
नमस्कार. मी 2021च्या MPSC मधून माझी DySP पदी निवड झाली. त्याआधी मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये एक वर्ष काम केलेलं आहे आणि एक साधारण माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सांगायची झाली तर मी तसं शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. माझे वडील हे एका पतसंस्थेमध्ये क्लर्क म्हणून होते आणि 2008 साली ते एक्सपायर झाले आणि त्याच्यानंतर जी आमची घरची शेती आहे ती आई बघायची शेती. त्याच्यामुळं तसं बघायला गेलं तर शेतकरी हेच माझ्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड आहे. आणि मला 3 बहिणी पण आहेत, त्या एज्युकेटेड आहेत, त्यांची लग्न वगैरे झालेली आहे आणि सध्या मी पण मॅरिड आहे आणि माझ्या मिसेस पण अधिकारी आहेत आणि माझी आई आणि शेती अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड आहे.
साहेब, स्पर्धा परीक्षेकडे तुम्ही कसे वळलात, काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर सोलापूर, मी सोलापूरमधून येतो, माझा नेटिव्ह जिल्हा सोलापूर आहे. सोलापूरमधील माढा तालुक्यामध्ये माझं गाव आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकंदरीतच स्पर्धा परीक्षेकडं वळण्याचा टक्का जास्त आहे, अधिकाऱ्यांची संख्या सोलापूरमध्ये जास्त आहे आणि माझ्या गावामध्ये MPSC मधून जेवढी पदं भरली जातात किमान प्रत्येक पदावरती एक तरी व्यक्ती माझ्या गावातील आहे. UPSC असेल, MPSC असेल, या क्षेत्रामध्ये आमच्या भागातील अधिकाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळं ज्यावेळेस मी शाळेमध्ये होतो, लहान होतो, तेव्हापासूनच या अधिकाऱ्यांबद्दल ऐकायचो. त्यामुळं या क्षेत्राबद्दल आकर्षण हे त्यावेळेसच निर्माण झालं होतं. आणि जसं जसं मग मोठा होत गेलो तसं तसं लक्षात आलं की ते लहानपणीचं जे आकर्षण होतं त्या आकर्षणाचं रूपांतर मग थोडी वैचारिक बुद्धी वाढली आणि सरकारी क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र याच्यातला फरक लक्षात आला. आपल्याला सरकारी क्षेत्र आवडत होतं, पण त्याच्या मागची कारणं काय आहेत त्याचा थोडा विचार केला. आणि जसं मग इंजिनिअरिंग झालं, इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण मी काही काळ काम केलं. त्यानंतर मग मला असं जाणवलं की आपली जी काही आवड आहे सरकारी क्षेत्राची, त्याच्यासाठी जी काही कारणं आपल्याला जाणवतात की बाबा यासाठी आपण सरकारी क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे, त्याचा थोडा मी पुन्हा विचार केला आणि त्याच्यामुळे मग मी प्रायव्हेट सेक्टर सोडून इकडे वळालो.
साहेब, दरवर्षी MPSC असेल, UPSC असेल, लाखो विद्यार्थी या परीक्षेमध्ये बसत असतात आणि यशस्वी होण्याची टक्केवारी खूपच नगण्य असते. त्यातही तुम्ही यश मिळवलं. मला सांगा, म्हणजे तुमच्या या यशामध्ये नेमकं तुम्ही यश कसं मिळवलं, म्हणजे तुमच्या अभ्यास करण्याच्या पद्धती असेल, काय काय सांगाल तुम्ही आजच्या विद्यार्थ्यांना?
स्पर्धा परीक्षा म्हटलं ना तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण सिलेबस तोच आहे, सगळी मुलं तेच बुक्स वापरणार आहेत, तीच एक्झाम आहे, सगळ्यांसाठी एक्झाम एकच आहे. अभ्यास करताना जर बघितलं तर 2-2 3-3 वर्ष अभ्यास करतायत, याचा अर्थ वेळ पण सगळ्यांकडे भरपूर आहे. मग एवढं सगळं असताना पण काही लोक सिलेक्ट होतात, काही लोक सिलेक्ट होत नाहीत. तर याच्या मागं दोन गोष्टी मला प्रामुख्यानं जाणवतात. एक आहे सेल्फ मोटिवेशन आणि दुसरं आहे कन्सिस्टन्सी. सेल्फ मोटिवेशन मी याच्यासाठी म्हणेल की बऱ्याचदा MPSC क्षेत्रामध्ये आपण उतरताना कोणाचं तरी बघून उतरतो की अमुक यानं गरिबीमध्ये अभ्यास करून परीक्षा दिली, पास झाला, अमुक याची परिस्थिती एकदम हलाखीची होती, आणि ते मोटिवेशन आपण घेतो आणि आपण स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये उतरतो. पण ते मोटिवेशन जास्त दिवस टिकत नाही. जर तुमच्याकडे स्वतःचं काही मोटिवेशन असेल तर मग ते तुम्हाला कायम एनर्जी देत राहतं. जसं की माझ्या बाबतीत मी असं सांगेल की मी ज्यावेळेस अभ्यास करायचो त्यावेळेस माझ्या घरची परिस्थिती, माझी आई पण शेतामध्ये कष्ट करायची, तर मला बाहेर कुठं मोटिवेशन शोधायची गरज पडली नाही, की माझ्या घरामध्येच ते मला मिळत गेलं की आपल्याला अभ्यास करून नोकरीला लागण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. ही ज्यावेळेस एक जाणीव स्वतःला होते त्यावेळेस ते मोटिवेशन त्याच्यातून निर्माण होतं. आणि दुसरी गोष्ट मी सांगितली ती म्हणजे कन्सिस्टन्सी. या मोटिवेशनला लागूनच कन्सिस्टन्सी आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली, एक साधारण 6 महिने 8 महिने चांगला जोमानं आपण अभ्यास करतो, पण त्याच्यानंतर अभ्यासामध्ये खंड पडायला लागतो, कारण वारंवार त्याच गोष्टी वाचायच्या आहेत, तोच सिलेबस आहे, तीच परीक्षा आहे, वारंवार तीच परीक्षा आपण देतो दरवर्षी. तर याच्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे की तुम्ही वारंवार तीच गोष्ट करताय तरी सुद्धा ती तेवढ्याच इफिशियंटली आणि तेवढेच एफर्ट्स देऊन करणं फार गरजेचं असतं. आणि MPSC मध्ये या दोन गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर मला असं वाटतं की यश मिळणं सोपं आहे.
साहेब, बऱ्याचदा स्पर्धा परीक्षा म्हटले म्हणजे प्रत्येकाकडे बी प्लॅन असायला हवा अशी चर्चा ऐकावात येते, मात्र बऱ्याच काळ तो बी प्लॅन नसतो, त्याच्यामुळे अपयश आल्यानंतर म्हणजे खच्चीकरण म्हणजे तो व्यक्ती खचतो. मला सांगा, तुमच्याकडे बी प्लॅन तयार होता का? इतर विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
प्लॅन बी ही जी काही चर्चा आहे, हे आता आता MPSC क्षेत्रामध्ये किंवा स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये केली जाते मागच्या 5-10 वर्षापासून. पूर्वी असं कदाचित नव्हतं की तुम्ही MPSC करताय तर तुमच्याकडे प्लॅन बी असला पाहिजे, कारण स्पर्धा कमी होती. स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये उतरणाऱ्या बहुतांश लोकांना यश मिळायचं. पण आता स्पर्धा एवढी जीवघेणी झाली आहे की लाखो विद्यार्थ्यांमधून काही फक्त 100-200 एवढे विद्यार्थी सिलेक्ट होतात, तर मग बाकी लोकांचं काय, हा प्रश्न निर्माण होतो. आणि आजची जर तुम्ही 21वं शतक बघितलं तर याच्यामध्ये जे काही डेव्हलपमेंट झालेत याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्नाचा सोर्स असणं एक चांगली स्टँडर्ड लिव्हिंग जगण्यासाठी हे फार गरजेचं झालंय. त्याच्यामुळं तुम्हाला जर MPSC क्षेत्रामध्ये अपयश आलं तर तुम्हाला दुसरा काय प्लॅन आहे, आणि जर तो प्लॅन बी तुमच्याकडे असेल तर त्याचा फायदा दोन फ्रंटवर होतो. एक तर तुमचं सिलेक्शन नाही झालं तर पुढं तर फायदा आहेच, त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही प्रिपरेशन करताय त्यावेळेस तुम्हाला प्लॅन बी जर असेल तर तुम्हाला एक मेंटल स्टॅबिलिटी येते आणि अभ्यासही चांगला होतो. यासाठी प्लॅन बी असणं फार गरजेचं आहे. माझ्या बाबतीत असं होतं, मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम केलेलं होतं, त्याच्यामुळं जर समजा इकडे अपयश आलं तर मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये परत संधी होत्याच, कारण माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि इंजिनिअरिंगला आजही प्रायव्हेट सेक्टरमध्ये फार चांगल्या पद्धतीच्या संधी उपलब्ध आहेत, प्रोव्हाइडेड that की तुमच्याकडे ते मार्केटला जे गरजेचे आहेत ते स्किल सेट्स असले पाहिजेत. आणि त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताय किंवा मी ज्यावेळेस अभ्यास करायचो त्यावेळेस पण मला एक अशा पद्धतीची स्टॅबिलिटी होती की आपलं इकडं नाही सिलेक्शन झालं तर आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये परत माघारी जाऊ शकतो. त्याच्यामुळं प्लॅन बी असणं गरजेचं आहे आणि माझा प्लॅन बी निश्चितच प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करणं हा माझा प्लॅन बी होता.
या जीवघेण्या स्पर्धेमधून तुम्ही यश खेचून आणलं, नक्कीच काहीतरी अडचणी आल्या असतील. काय अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
निश्चितच स्पर्धा परीक्षा करत असताना अडचणी या येतातच, प्रत्येकाला येतात. म्हणजे तुमची फायनान्शियल कंडिशन कशीही असो, इव्हन फायनान्शियल कंडिशन चांगली असली तरी वेगळ्या पद्धतीच्या अडचणी येतात. काही वेळेस तुम्ही फार हुशार असता परंतु काही कौटुंबिक अडचणी येतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी येतात. माझ्या बाबतीत असं झालं की मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत होतो आणि तो जॉब सोडून मी MPSC क्षेत्राकडे उतरलो आणि मी 2019च्या मेमध्ये जॉब सोडला आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि दुर्दैवानं 8-9 महिन्यामध्ये कोरोना आला आणि पूर्ण MPSCचं जे काही वेळापत्रक होतं ते कोलमडलं. परीक्षा कधी होईल काय होईल हे सांगता येत नव्हतं. आणि तसा मी लहानपणीपासून स्कॉलर विद्यार्थी होतो की 12वीला चांगले पर्सेंटेज, 10वीला चांगले पर्सेंटेज, इव्हन ग्रॅज्युएशन नंतर पण जॉब लगेच लागला. आणि अशा परिस्थितीमध्ये एक बर्डन होतं स्वतःवरती, स्वतःला प्रूव्ह करण्याचं, आणि त्याच्यामुळं एक स्ट्रेस यायला सुरू झालं होतं की जर समजा हा कोरोना असाच 2-4 वर्ष राहिला तर आपण जे काही सेव्हिंग्ज केलेले आहेत आपल्या याच्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी ते सेव्हिंग्ज संपून जातील आणि परीक्षा कधी होईल काय होईल काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळे तो एक स्ट्रेस येत होता.
दुसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियल. त्याच्यामध्ये पण असं होतं की आपण सगळं काही प्लॅन करतो आणि ऑल ऑफ सडन काहीतरी वेगळ्या गोष्टी येतात की ज्यानं आपले रिसोर्सेस संपून जातात. ती एक अडचण आली मला. या दोन गोष्टी प्रामुख्यानं मला अडचणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आल्या. पण त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढणं हे, आणि मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेचे जे काही विद्यार्थी आहेत ते बरोबर प्रत्येक अडचणीवरती मार्ग काढत असतात आणि किंबहुना ते गरजेचंच आहे, मार्ग काढल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर जी काही पहिली गोष्ट होती त्या बाबतीमध्ये मी असा मार्ग काढला की ज्या एक्झाम म्हणजे मी MPSC, UPSC याला जास्त फोकस केलं होतं, पण मग त्या एक्झामचं जर शेड्यूल येत नाही आहे तर अल्टरनेटिव्ह मग बँकिंग किंवा बाकी काही गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये स्वतःला मी गुंतवून घेण्याचा प्रयत्न केला की जोपर्यंत MPSCच्या एक्झाम होत नाही तोपर्यंत आपण या एक्झाम देऊ. त्याच्यामुळे एक तो स्ट्रेस कमी व्हायला मला मदत झाली. दुसरी गोष्ट फायनान्शियल जी बाब होती, महाराष्ट्राची सारथी जी संस्था आहे, सारथी संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी प्रशिक्षण प्लस महिन्याला स्टायपंड दिला जातो. मग ती परीक्षा मी दिली, त्याच्यामध्ये सुदैवानं मला मग स्टायपंड मिळायला लागला मंथली. त्यामुळं ह्या ज्या काही अडचणी आल्या त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मात केली.
साहेब, स्पर्धा परीक्षा त्यातल्या त्यात आपण मिळवलेलं यश हे नक्कीच इतर तरुणांसाठी प्रेरणादायी असतं. मला सांगा, या क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्या तरुणांना तुम्ही काय संदेश देणार? बऱ्याचदा काय होतं की यातलं म्हणजे यशस्वीतेचं प्रमाण खूप कमी असतं. बरेच विद्यार्थी हे म्हणजे जेव्हा फेल होतात तर ते एकदम नैराश्याच्या गर्तेत जातात. बऱ्याच जणांना म्हणजे डिप्रेशनमध्ये जातात किंवा बाकी जण आत्महत्यास प्रवृत्त होतात. काय सांगाल साहेब या अशा विद्यार्थ्यांना?
स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राबद्दल क्रेज जी पूर्वी होती ती आजही आहे. कारण आपण बघत असतो ही जी काही पदं आहेत, जसं की जिल्हाधिकारी असेल, पोलीस अधीक्षक असेल, इवन MPSC मधली काही पदं असतील, उपजिल्हाधिकारी, पोलीस उपाधीक्षक, या पदांच्या भोवती जे काही ग्लॅमर आहे आणि सोशल मीडियावरती किंवा बाकी ठिकाणी सोसायटीमध्ये जे ह्या पदांबद्दल डिस्कस केलं जातं आणि या पदांची जी काही हे आहे महानता दाखवली जाते, त्याच्यामुळं या क्षेत्राकडं येणाऱ्या मुलांचं प्रमाण जास्त आहे. बऱ्याचदा काय होतं की या पदांबद्दल काहीच माहिती नसते, फक्त ही पदं मोठी आहेत, तिथं गेल्यानंतर आपल्याला काहीतरी मोठे अधिकार प्राप्त होतील एवढ्याच गोष्टी माहीत असतात, पण त्याच्याबरोबर येणारी जबाबदारी जी आहे त्याची जाणीव युवकांना, तरुणांना नसते. आणि दुसरी गोष्ट की सरकारी क्षेत्राच्या तुलनेनं बाकी जी काही क्षेत्र आहेत त्यांचं खच्चीकरण केलं जातं. उदाहरणार्थ जर समजा एखादं शहर आहे, त्या शहरामध्ये काही मुलांचं सिलेक्शन झालं MPSC मधून, 2 मुलांचं सिलेक्शन झालं आणि ॲट the same time 10 मुलं चांगल्या पगारानं IT सेक्टरमध्ये लागली, तर साहजिकच समाज काय करतो, त्या 2 मुलांचं कौतुक करतो, या 10 मुलांचं कौतुक करतो.
तर ही मला असं वाटतं आपली समाज म्हणून पण आपली ही चूक आहे की प्रत्येक क्षेत्राला ते महत्त्व दिलं गेलं पाहिजे. तर मी आज या क्षेत्रामध्ये आहे, मला नवीन येणाऱ्या तरुणांना हे सांगायचं की प्रत्येक क्षेत्र जे आहे ना ते तेवढ्याच महत्त्वाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक क्षेत्राचे काही प्रोज कॉन्स असतात. जसं की सरकारी क्षेत्रामध्ये तुम्ही बघितलं तर म्हणजे विशेषतः पोलीस खात्यामध्ये तुम्हाला वेळेचं काहीच हे नाही आहे, म्हणजे ड्युटीचा टाईम व्यवस्थित नाही आहे. त्याच्यानंतर कधी रात्री अपरात्री तुम्हाला जावं लागतं, कामाचा प्रचंड ताण आहे. आणि आज जी काही सर्व्हिस जी झाली आहे ती पीपल ओरिएंटेड आपण ज्याला म्हणतो लोकाभिमुख शासन, त्याच्यामध्ये जनतेच्या प्रचंड अपेक्षा आहेत आणि साहजिकच त्या अपेक्षांमुळं आपल्यावरती बर्डन येतं, जबाबदारी येते. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की बाकी जी काही क्षेत्र आहेत ती याच्यापेक्षा चांगले संधी, करिअरच्या चांगल्या संधी तिकडं आहेत. तरुण मुलांना मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही या क्षेत्राकडे येऊ नका असं मी म्हणणार नाही, निश्चितच आलं पाहिजे, कारण प्रशासनामध्ये चांगले अधिकारी आपल्याला मिळाले पाहिजेत. परंतु त्याच्या आधी तुम्ही बाकी क्षेत्रांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आपल्याला आवड कुठं आहे, खरंच आपल्याला स्पर्धा परीक्षा करायचं आहे का, हे एकदा कोणीतरी सांगतंय म्हणून नाही, तर माझ्या मनाला काय वाटतं, माझ्याकडे तसे स्किल्स आहेत का, मी तो स्ट्रेस हँडल करू शकेल का, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून मग तुम्ही निर्णय घेतला पाहिजे.
बरोबर. साहेब, एक शेवटचा प्रश्न. तुमची पोलीस उपविभागीय अधिकारी म्हणून निवड झाली आणि त्यानंतर पहिलंच तुम्हाला पोलीस स्टेशन अंमळनेर मिळाला. प्रभारी पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही अंमळनेरमध्ये कर्तव्य बजावलं काही महिने. साहेब, काय अनुभव आला तुम्हाला या ड्युटीचा, म्हणजे कर्तव्य निभावताना?
तसं बघायला गेलं तर परिवीक्षाधीन कालावधीमधलं जे पोलीस स्टेशनचा चार्ज असतो हा प्रत्यक्ष कारभाराचा पहिला टप्पा असतो पूर्ण करिअरचा. पुढं 30-35 वर्ष सेवा बजावायची असते आणि या ट्रेनिंग पिरियडमधलं जे काही पोलीस स्टेशनचा भाग असतो हा एकदम सगळ्या प्रशिक्षणार्थींचा हा आवडीचा टप्पा असतो, कारण याच्यामध्ये गोष्टी शिकायला मिळतात, आपण नवीन असतो, वेगवेगळ्या पद्धतीची लोकं भेटतात, वेगवेगळ्या पद्धतीचे कर्मचारी असतात, या सगळ्यांकडून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. तसंच मी अंमळनेरमध्ये आलो, माझा अंमळनेरचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण होतोय. तर अंमळनेर शहरानं मला भरपूर काही शिकवलं, म्हणजे इथून बऱ्याचशा गोष्टी शिकलो ज्या मला पुढच्या माझ्या करिअरमध्ये, माझ्या सर्व्हिसमध्ये मला फार उपयोगी ठरतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंमळनेरकरची लोकं फार चांगली आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला कोऑपरेट केलं आणि विशेषतः इकडचे म्हणजे सगळीच लोकं, व्यावसायिक असतील, पत्रकार असतील, शिक्षक असतील, काही संघटना असतील, सगळ्या सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीची मदत केली. आणि मला असं वाटतं की हा जो काळ आहे हा माझ्या पूर्ण याच्यामधला करिअरमधला एक सुवर्ण काळ असेल आणि तो कायम मी स्मरणामध्ये ठेवेल.
धन्यवाद साहेब. अतिशय म्हणजे ग्रामीण भागातून आलेले हे KEDAR BARBOLE साहेब, त्यांचे विचार आज आपण ऐकलेत आणि हे विचार नक्कीच इतर जे स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थी आहेत त्यांना नक्कीच प्रेरणादायी ठरतील. साहेब, आपण वेळात वेळ करून आपल्या व्यासपीठावर मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.